हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? खूप खूप मनापासून तुमच्या आभारी. कालच्या व्हिडिओसाठी तर खूप मनापासून आभारी. काल ना मी पेपरबद्दल बोललेले होते, बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की बाई ताई मी पण मागवलेलं होतं ते तेवढंच होतं, कमीच निघालं, तुझ्याकडं झालं सेम. काही जणी म्हणे की ताई तुला महाग लागलेलं आहे, एकशे ऐंशी एकशे वीस असं बऱ्याच जणींनी प्राईस सांगितले वेगवेगळी. आणि डीमार्टला घे बोलल्या, ऑनलाईनपेक्षा तुला डीमार्टला बरं पडेल. मी गेलते डीमार्टला, त्यावेळेला मी तिथे विचारलं तर तिथे नव्हता. आता बघूया, आता एकदा गेले की मग चेक करेन. आज आपल्या घरामध्ये काय सुरू आहे तर आम्ही ह्यासाठी एक्स्ट्रा म्हणजे स्क्वेअर फूट मोजून आम्ही ग्रॉस आणलेलं होतं ना, ते बाहेरच्या साईडला लावलं, पण इथं आरसा बसवायचं होतं आणि त्याच्यानंतर हे काम होणार होतं म्हणून ते ठेवलेलं होतं. आमच्या डोक्यामध्ये आधीच आम्ही प्लॅन बनवून ठेवलेलं होतं. जास्त एक्स्ट्रा आम्हाला तिथं काही नको होतं, फक्त असं साधं सिंपल एक आरसा आणि आपलं ते ग्रीन ग्रॉस जे आहे तेवढं पाहिजे होतं.
पप्पांनी थिनरची बाटली आणलेली.
थिनर आहे.
हा, थिनरची बॉटल आणलेली कलर मध्ये मिक्स करायला इथं ठेवलेली आणि हिला तर लागलेली ताण घेतल्या आणि आम्हाला म्हणाले पाण्याची बाटली फ्रीज मध्ये का ठेवली ना, अशीच का ठेवल्या, उघडायला लागल्या बॉटल आणि प्यायला.
हम्म. हम्म.
तोपर्यंत मी थांबवलं आणि म्हणलं अगं हे बाई ती थिनर आहे पाणी नाही.
ते काय झालंय ना की इथं लक्ष गेलं नाही ग, रेग्युलर बॉटल अशीच असते पाण्याची. काय फरक आहे सांग, हे बघ काय फरक आहे ताई, नो फक्त ही नावं, ही नाव आता एवढं कोण वाचायला लागले घरातल्या वाटल्या. विचार केला आणले असेल तुमच्या दादानी. तर दादानं काय केलेलं आहे, थोडासा पीस जो होता तो शिल्लक राहिलेला होता, तर ठेवून तरी काय करायचा म्हणून आपले चला दारात पायपुसणी पण होते. आणि असं म्हणलं जातं की वास्तुशास्त्रानुसार ना दरवाजामध्ये हिरव्या कलरची पायपुसणी असावी जरूर, म्हणून आता तेवढा जो पट्टा उरलेला होता तो आता ठेवलेला आहे. पुढं भविष्यात जर कुठं लागला तर ते आम्ही काढणारच आहोत, पण असावी म्हणून आपलं छान दिसते पण आणि पायाला मऊ छान वाटतं. फक्त बघून आणायचं. याच्यामध्ये सुद्धा तीन चार व्हरायटी आहेत, तुम्ही कुठल्या व्हरायटीमध्ये घ्याल म्हणजे कुठली क्वालिटी घ्याल, शक्यतो याची क्वालिटी जी आहे ती बेस्टच घ्यायची. लो क्वालिटी किंवा जास्त एकदम किंमत कमी या हिशोबाने जर घेतलं तर मग प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याचे तुकडे वगैरे पडणं किंवा ते निघून पडणं. आपण घेतलेलं आहे ते चांगल्या क्वालिटीतलं आहे. बस आता वॉश बेसिनला जेवढं काय राहिलेलं होतं आता आपल्या इंटिरियरमधलं म्हणलं तर ते झाले. आरसा तरी आला, आरसा जसा पाहिजे होता तसा आरसा आला. बाकी जे फिटिंग करायचं होतं ते केलं. ते छोटंसं मशीन आहे, खूप बेस्ट आहे. त्याच्यावर पण कमेंट आलं की ताई तुला महाग वगैरे लागलेलं आहे, पण असं क्वालिटीवरती काहीतरी असेल थोडंफार उपर नीचे असणार आहे प्रत्येक वस्तूचं. व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी माझ्याकडे खूप छान असं प्रोडक्ट आहे जे मी शेअर करणार आहे, पण त्याच्या आधी बघा मेकअप रिमूव्हरसुद्धा आहे, जे तुम्ही मेकअप करायच्या आधीसुद्धा तुमचा चेहरा क्लीन करण्यासाठी वापरू शकता आणि मेकअप काढण्यासाठी सुद्धा वापरू शकता.
तर या सुंदर प्रोडक्टचं नाव आहे Mamaearth micellar gentle makeup remover, जे तुम्ही मेकअप रिमूव्हर करण्यासाठी वापरू शकता.
पुन्हा मी थोडंसं तयार झाले, अगदी लाईटली जो आपला घरातला मेकअप असतो तो केलेला आहे. पण या सगळ्यावरती जे तुम्हाला मिस दिसत आहे ते म्हणजे काय तर लिपस्टिक. ममाअर्थच्या मला खूप साऱ्या लिपस्टिक आलेल्या आहेत, त्यातले काही शेड जे आहेत ते मी तुम्हाला म्हणजे ट्रायल पण करून दाखवेन. सोबतच माझ्या आवडीचा जो आहे शेड तो हा आहे.
आतापर्यंत वापरल्यात सर्वात बेस्ट लिपस्टिक आहेत. सोबतच creamy matte long stay lipstick आहेत. आठ तासांसाठी तुमच्या लिप्सवरती राहतं बिना हायड्रेट्सचं. यामध्ये मुरमुर बटर आणि व्हिटॅमिन ई जे पिगमेंटेशन कमी करतं आणि तुमच्या लिप्सना नरिशमेंट देतं. अगदी सोप्या पद्धतीने वन स्ट्रोकमध्ये अप्लाय होतं. प्लेट प्रूफ आहे, ब्लीड प्रूफ आहे आणि highly pigmentation cream matte texture आहे. याच लिपस्टिक अप्लाय केल्यानंतर क्रीमी सॉफ्ट असं फील होतं. सर्वात बेस्ट म्हणजे इंडियन टोनवर सुटेबल आहे. नऊ शेड्स आहेत. नॉन ड्राईंग फॉर्म्युला असल्यामुळे कम्फर्टेबल डेली तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये कोणतेही टॉक्सिन किंवा हार्मफुल केमिकल नाहीत, त्यामुळे याचा वापर तुम्ही डेली वापरासाठी करू शकता. माझ्याकडे असणाऱ्या शेडची नावं ruby crush, rose nude, pink rose, moglug, tulip magenta, apricot taupe, pillow nude, hibiscus nude, cranberry crush.
लावल्यानंतर अगदी लाईट वेट एकदम छान असं फील होतं, एकदम आपण म्हणतो ना क्रीमी टेक्स्चर. सो तुम्हाला जर हे प्रोडक्ट आवडलं असेल आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कुठून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ममाअर्थचे कोणतंही प्रोडक्ट या लिपस्टिकसोबतच खूप ऑल प्रोडक्ट आहेत ते ऑर्डर करू शकता. सोबतच आणि कुठं मिळेल तर फ्लिपकार्ट, अमेझॉन, नायका याच्यावरती सुद्धा तुम्हाला ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट मिळून जाईल. आणि याच्या व्यतिरिक्त आणि कुठं मिळेल तर तुमच्या लोकल मार्केटमध्ये जिथं आता तुम्ही राहता तिथं लोकलची जी शॉप आहेत तिथं सुद्धा तुम्हाला ममाअर्थचं हेच नव्हे तर कुठलंही प्रोडक्ट मिळून जाईल. तुम्हाला वीस टक्क्याचा डिस्काउंट हवा असेल तर माझा जो कुपन कोड आहे तो वापरायचा आहे पी आर ए एन दोन हजार चोवीस. हा माझा जर कुपन कोड वापरला तर तुम्हाला वीस टक्क्याचं डिस्काउंट मिळून जाईल. तेव्हा तुम्ही कधीही ममाअर्थच्या वेबसाईटवरून ऑर्डर करता त्यावेळेला एक झाड तुम्हाला लिंक केलं जातं, ते झाड तुम्ही लावूही शकता. ममाअर्थचं एक ध्येय आहे की दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना वन मिलियन झाडं जी आहेत ती लावायची आहे. आज वॉश बेसिन पूर्ण तयार केलं तर काय नव्हेच, इथंच मेकअप आणि नट्टापट्टा सुरू आहे की हो.
हे असं येतं,
प्रेस बास टिकून टिकून वापरायचं आहे.
हे असं पोळायचं,
पोळायचं,
पोळायचं.
चोळायचं,
हे असं धुयाचं.
असं धुवायचं.
ओके. खाली ना दरवाजे आमचा कारपेंटर आपले कुठे गेले हो?
ज्या लोकांना कामाची गरज नाही अशा लोकांना आपण काम दिलं, ही सगळ्यात मोठी चुकी केली.
हा हा अजून आपलं माझ्या मते बघा दाईनो हे जे आहे ना हे, तर याच्या खालचे दरवाजे राहिलेले आहेत. इकडचा दरवाजा, तिकडचा दरवाजा आणि हँडल राहिलेले आहे, बाहेर वॉश बेसिनचं राहिले.
याचे हँडल
तुम्ही विचार करू शकता. अजून ना कमेंट आलेले आहेत की आरसा जो आहे ना तो बाथरूममध्ये नसावा वास्तुशास्त्रानुसार.
तर दरवाजासमोर नसावा, परंतु आपल्याकडे जागा नसल्यामुळं.
हां, पण जर तसा काय प्रॉब्लेम आला, आपण बाहेर येताना झाकू शकतो किंवा आत जाताना झाकू शकतो, आपल्याला जर तसं काय वाटलं, कारण आता बसवलेलं आहे तर काय करणार ना.
हम्म हम्म हम्म. होय, दरवाजा हा अं, आरसा हा ना उघडा नसावा, म्हणजे दरवाजासमोर.
हम्म. आणि ह्या भिंतीला आपण बसवलं असतं इकडच्या भिंतीला बाथरूममध्ये, पण कसं आहे ना असं म्हणलं जातं, हा दक्षिण दिशा जी आहे ती मोठी दिसावी आरशामध्ये.
हम्म. दक्षिण दिशेला जास्त करून
आरसा हा उत्तर भिंतीला लावावा जेणेकरून दक्षिण दिशा दिसेल. का आता दक्षिण दिशा वाढती दाखवावी, पण या भिंतीला आरसा चालत नाही. आपला वॉश बेसिनचा आहे तो त्या भिंतीला आलाय, जिथं चालत नाही तिथं आलाय, पण तिथं पर्याय नाहीये.
काय आणायचं? ताक
हा हो,
ताक आणायचं आणि काय आणायचं?
काय नाही
पिशवी दे तिथून.
भैयू, पिशवी घेऊन जा ताक आणायला, लवकर या, मी वाट बघते.
नांदाय चाललंय काय?
हा
वाट बघते.
नांदायला?
हा
तुम्ही नांदायला जाता काय?
तेच की आता तू म्हणली ना मी वाट बघते.
हा, मी रिंगा घातलेत, मला रिंगा छान दिसत नाहीयेत.
अगं मम्मी पिशवी कुठं आहे?
काय बघा.
नमस्कार सर्व ताईंना, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि माझ्यासारख्या हम उमरासनी खूप सारं प्रेम. एक दिवस मिळतो, आपण करणार नाही तर कोण करणार? दिवसभर तुमची ताई पण करते आणि तिला भरपूर काम असतं, माझ्यापेक्षा पण भरपूर काम तिला असतं. तर तुमची ताई करते म्हणून तुमचं जे आपलं जे हे घर आहे हे खूप स्वच्छ राहतं. आणि तिथं दोन खोल्या होत्या, आता इथं माझ्या मते आठ खोल्याचा प्रकार झालेला आहे आणि ही आठ खोल्या स्वच्छ ठेवण्याचं काम तुमची ताई करते. आपल्या स्वप्नात जे घर आहे ना ते घर कसं असावं किंवा कसं करावं हे आम्ही अगोदरच योजलेलं आहे.
हम्म.
आणि आपल्या घराला काय चांगलं दिसेल काय नाही हे डोळ्यासमोर जे चित्र आहे ना ते चित्र तयार करून मी त्या गोष्टी म्हणजे करण्याचा प्रयत्न करत आहे.
मला एका ताईची कमेंट आली ती, तुम्हाला कसं सुचतं हे, हे इथं चांगलं दिसेल त्या हिशोबाने तुम्ही करता, कसं सुचतं?
डोळ्यासमोर चित्र तयार केलं जातं.
हा, तर ते चित्र करून केलं जातं. जसं ते किट्टो साडीवर ब्लाऊज कुठला घालायचा, मला काही नॉलेज नाही आहे, अजून पण सांगते, मी बऱ्याच वेळेला तिचा सल्ला घेते, चिव हे ह्याच्यावर चांगलं दिसेल, त्याच्यावर चांगलं दिसेल. आणि जेव्हा मी माझ्या मनाचं करते तेव्हा मी फसते, मी वेगळंच काहीतरी करून ठेवते. पण मी तिच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करते आणि ती शिकवते ती बाबा ही गोष्ट अशी ह्याच्यावर ही होईल.
आणि खरं सांगेन तुम्हाला की हे मॅचिंग जे असतं ना, ज्याच्या नजरेत चित्रकला आहे किंवा ज्याच्या अंगात चित्रकलेचे गुण आहेत त्यालाच ते जमतं.
हां हां, चित्रकला त्याला मॅचिंग.
जसं माझ्या अंगात चित्रकलेचे गुण आहेत, किट्टोच्या अंगात चित्रकलेचे गुण आहेत, आर्यनचे सुद्धा आहेत. परंतु आर्यन आर्यन हा आपला ना मम्मीवर गेला आहे.
की काही जणीच्या कमेंट की खूप घर भरलं, घर वाटेना, फर्निचरचं दुकान वाटायला लागलंय, खूप भरलंय, खूप गजगज झाले, मोकळं ठेवा, प्रशस्त ठेवा, शांत ठेवा. हे बघा, ते त्यांचं त्यांचं मत, त्यांना जसं आवडतं तसं ते बोलतात, तसं सांगतात. त्यामुळे आपण त्यांना ते म्हणजे असंच तसं बोलू शकत नाही.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, मोकळं असावं हे असं.
हम्म.
बाय.
मला पहिल्यापासूनच सांगू तुम्हाला की तुमच्या ताईचा हट्ट होता की पांढरं घर, सगळं पांढरं.
हम्म.
मला पांढरं म्हटलं ना हॉस्पिटल वाटायचं मुळात.
हम्म.
आणि माझं इमॅजिन कसं आहे माहिती आहे का, मी चित्रकला किंवा ड्रॉइंग ही माझ्या आवडीची असल्यामुळं मला कलर, मुळात कलर छान आवडतो, कलरफुल आवडतो मला.
कलरफुल खूप आवडतं तुमच्या दादाला. मला तर वैताग आला रिजेक्ट करून करून, अख्खं घर होईपर्यंत दोघांचं तुम्ही तुम्ही <laughs> त्या कलरसाठी.
नाही काय,
मी ना व्हाईटवर भर द्यायची ताई नो.
मला ते हॉस्पिटल वाटतं, दवाखान्यात गेल्यासारखं.
हा, मी टोटली टोटली घराला कलर जो आहे ना तो मी ऑफ व्हाईटच ठेवलेला होता टोटली. त्यांना म्हटलं एक कुठलं तर भिंत तुम्हाला करायची आहे तर एक डार्क करा, पण टोटली व्हाईट ठेवा. मला बऱ्यापैकी व्हाईट ठेवायचं होतं, पण तिथे सगळा विरोध दादांनी केला की त्यांना कलरफुल आवडतं आणि मला व्हाईट आवडतं. मला घर व्हाईट आवडतं, मला व्हाईट आवडतं. ते माझ्या मागचं पण कारण काय आहे की प्रशस्त दिसतं. डार्क असेल तर ते कमी कमी दिसतं, जागा म्हणजे अशी कमी वाटते. पण ह्यांचं कसं आहे की जेवढं कलरफुल असेल तेवढं मनाला आणि म्हणजे डोळ्याला चांगलं वाटतं, असं त्यांचं आहे. ह्या सगळ्यामुळं काय केलंय, बऱ्यापैकी व्हाईट पण कलर ठेवलाय. मला सुद्धा माझी रिक्वेस्ट होती कुठलाही कलर तुम्ही ॲड करू नका, एकदम व्हाईट ठेवा ह्या पट्ट्या आणि बाकी टोटली व्हाईट. तुम्ही बघू शकता टोटली व्हाईट. किचनमध्ये सुद्धा मी वरचे पण कॅबिनेट सगळे व्हाईटच करायला लागलेली आहे, पण ते कार्पेंटर आणि तुमचे दादा म्हणले नको सगळं व्हाईट ठेवू, तुला प्रॉब्लेम येणार. पण आता कळतंय व्हाईट आपण म्हणतोय स्वच्छ ठेवायला अवघड जाईल, पण खरंच सांगते डार्क स्वच्छ ठेवायला अवघड जातं, व्हाईट स्वच्छ ठेवायला अवघड जात नाही. कारण व्हाईटवर घाण दिसून येत नाही, धुळा दिसून येत नाही.
<laughs> ह्याच्यावरून लक्षात ठेवा की तुमची ताई किती हुशार आहे.
अहो ऐका तरी,
तू काही सांगू नकोस काय, व्हाईटवर जेवढा डाग दिसतो ना तेवढा कलरवर दिसत नाही.
ऐका तरी,
कुणालाही विचार, ताईसनी विचार सग.
तुम्ही पंधरा दिवस नाही पुसू नका, तुम्हाला डस्ट दिसणार नाही. पण हे जे आहे ना हा ब्राऊन कलर, याच्यामध्ये असं पुसून गेलं ना पाठीमागे येऊन बघितली थर दिसतोय साचलेला, सगळा धुळ्याचा थर. आता जस्ट दाखवते एक मिनिट, हे बघा दिसतंय का नाही काय माहित हाताला. मनाशी कोण सहमत असेल त्यांनी ताईनो माझ्या हिशोबाने कमेंट करा, आणि दादाच्या मनानुसार जर सहमत असाल तर दादाच्या हिशोबाने करा.
बरं, अनेक सांगतो की ह्याच्यावर जे कलरवर जे ज्यावेळेस तू हात लावतात किंवा लहान मुलं काय तर हे करतात ते उठून दिसत नाही.
हम्म.
तर व्हाईट ह्याच्यावर ना लगेच का मातीचं डाग किंवा हे जे आहेत ना ते उठून दिसतात. खरं हे असं आहे की हिला काय पटवून दिलं ना ती माझ्या विरोधात जाते काय, आणि तू तू मै मै चालू करते आणि मग परत मला मनवायची पाळी येते.
हम्म, नाही मला असं. हम्म. अरे बापरे, मा माझ्या पण खाम म्हणवता मला
झूट बोले कौवा काटे.
का काट तुम्हालाच काटते. आपल्या घराचं बांधकाम अजून चालू होतं, काय गिलाव्याला आलतं बांधकाम, आणि तुमच्या दादांनी सेम पीस बघितला ऑनलाईन. आता साईड नाही सांगणार कारण आपण बोलत आहोत एक, त्यामुळे साईड नाही सांगू शकत. कसं असतं बघा, सोशल मीडियावर एक मात्र आहे, तुमचं कसंही खोटं जरी असलं आणि तुमचं माल क्वालिटी असो किंवा नसो, एक आम्ही यूट्यूबर असतो ना, आम्हाला फक्त चांगलंच म्हणायचं किंवा आम्हाला त्या विषयावर बोलायला परमिशन नसते. मत व्यक्त करू शकतो पण नावं न घेता करू शकतो. पण हे घ- घडलेला प्रकार आहे, सांगते मी तुम्हाला, दाखवते आता. आता हा वॉलपेपर तुम्ही बघा, आता बघून घेतलेलाच आहे, आपल्या जुन्या ताईंना माहीत आहे. हा वॉलपेपर सेम वॉलपेपर होता त्या साईटला. मग तुमचे दादा म्हणले हा मला आवडला, मला त्यावेळेला दाखवलं, मला पण आवडला हा वॉलपेपर, थोडंसं वेगळं काहीतरी वाटलं ना, ऑर्डर करूया म्हणताना ठीक आहे. तुमच्या दादांना अख्ख्या भिंतीसाठी ऑर्डर करायला लागलेले. मी जरा सांगितलं की बाबा तसं नका करू, एक पहिला मागवून बघा, कारण ऑनलाईन बरेच जण फसतात, त्यामुळे तुम्ही एक पहिला मागवून बघा आणि जर चांगलं वाटलं तर मग आपण घेऊया. एक मागवला, तो एक आला बघा, जसं एक परवाच्या व्हिडिओमध्ये दिसायला देखणं कामाला हे ना, तो आला हा. आता हा वॉलपेपर आणि तो वॉलपेपर किती जमीन आसमानचा फरक आहे सांगा. ऑनलाईन ज्या साईडवरती तुम्हाला तसा वॉलपेपर दाखवला जाईल आणि तुम्ही जेव्हा ऑर्डर करचाल त्यावेळेला तुम्हाला हा पीस येतो. काय आहे मॅचिंग? म्हणून मी सांगेन ऑनलाईनमध्ये वॉलपेपर बऱ्यापैकी घेऊ नका. आणि असे स्टँडर्ड लेवलचे, म्हणजे आता हे स्टँडर्ड का म्हणेल, कारण हा तुम्हाला काय पीस तुम्हाला वॉलपेपरच्या ह्याच्यात बुक्समध्ये मिळणार नाही, हा कस्टमाइज करूनच घ्यावा लागणार आहे तुम्हाला. हे प्रिंट द्यावी लागते आणि कस्टमाइज करूनच मिळतो, त्यांच्या ह्याच्यामध्ये नसतो. त्यामुळे लक्षात ठेवा की असे काही असतील. आता हां, जुन्या आपल्या आपल्या आधीच्या घराला किचनला जो होता ना वॉलपेपर, तो छान लागला आपल्याला, सेम पीस सेम आला, देवघराला लावलेला सेम पीस सेम आला. असे जे कस्टमाइज के असणारे जे वॉलपेपर तुम्हाला दाखवले जातील तर ते ऑर्डर करू नका, फसवलं जातं. तर असो, अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत तुम्हाला शेअर करत जाईन इथून पुढे हळूहळू हळू सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.